ब्याऐंशी टक्के ज्ञान डोळ्यामुळे येतं आणि त्यामुळं बाकीच्या अवयवासारखं डोळ्याला तुम्ही असं कॅज्युअली घेऊ नका.
हं.
जेव्हा मुलं अंध जन्मतात तेव्हा जेव्हा ते खेड्यात असतात तर त्यांच्याकडे दुर्लक्ष होतं, त्यांचं शिक्षण होत नाही.
हं.
आणि दुसरं कसं आहे की ज्यांना थोडंफार दिसतं तर ते ह्याचे सगळे फायदे घेऊन जातात, ज्यांना दिसत नाही त्यांच्यापर्यंत तो फायदा जात नाही. माझ्या आईच्या किडनीवर मी आता गेली एकतीस वर्ष काम करतो, तर हे अवयवदानमुळं मी जिवंत आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं की माझा दुसरा जन्म आहे आणि हा मला जर ज्यांना अंध आहे, ज्यांना दृष्टी देण्याच्या कामी आला तर ह्याच्याहून चांगलं काही असू शकत नाही.
हां. क्या
झोपेच्या आधी कमीत कमी दोन तास मोबाईल बघायचं बंद करावं. नॉर्मल रुग्णांच्या पेक्षा अंध रुग्ण हे अतिशय शिस्तबद्ध, खूप प्रेमळ, खूप प्रेम करणारी, अतिशय चांगली, सर्व ऐकणारी अशी माणसं आहेत. बोलायचं असेल तर आपण ते स्पीकर फोनवर किंवा ब्लूटूथ लावावा, कारण तो कानाला लावल्याने त्याच्या वेव आपल्या मेंदूत जाऊन मेंदूचे कॅन्सर होऊ शकतो.
हं. तात्याराव लहाने महाराष्ट्रातलं नव्हे तर देशभरातलं एक असं नाव की जे प्रत्येकाला माहिती आहे. त्याचं कारण असं आहे की समाजकारणाचा बडेजाव न करता दृष्टी देण्याचं एक महत्त्वपूर्ण काम ते करतायत आणि आजपर्यंत तात्याराव लहाने सरांनी दोन लाखापेक्षा अधिकचे ऑपरेशन्स केलेली आहेत. असं म्हणतात की डोळे असणं आणि दृष्टी असणं यात फार मोठा फरक आहे, पण सर दोन्ही सुद्धा देतात, कारण आपल्याकडे अनेक बांधव येतात, ते बांधव आल्याच्या नंतर त्यांना अनेकांचं ऑपरेशन सक्सेसफुल होतं पण अनेकांचं होत नाही. तर त्यांना डोळे नसून दृष्टी किती महत्वाची आहे हा मेसेज देखील ते सातत्यानं देतात. अ, त्यांचा प्रवास गेल्या अनेक वर्षांचा प्रवास आहे आणि इथल्या प्रस्थापित व्यवस्थेला जुगारून त्यांनी आपल्या, अ, सवंगड्यांच्या मदतीने एक स्वतःचं अस्तित्व देखील निर्माण केलंय. त्यांचा हा प्रवास जाणून घेण्यासाठी आज सर आपल्यासोबत आहेत. सर, गौरव मराठीमध्ये आपलं खूप स्वागत आहे. सगळ्यात आधी अ, मला या क्षेत्राचा सुरुवात ज्याला म्हणतो ना आपण सुरुवातीचा टप्पा की आपण डॉक्टर झालं पाहिजे याची जाणीव कधी झाली होती आणि डोळे नेत्र हे क्षेत्र का निवडलं?
नमस्कार. नाही, मुख्य म्हणजे मी जेव्हा शिकत होतो, अतिशय खेड्यामध्ये शिक्षण घेत होतो, तेव्हा का शिक्षणचा काय फायदा असतो काही माहीत नव्हतं. आपलं गुरं राखत आणि शेती करत शिक्षण घेत होतो. पण मी सातवीत असताना एक मुलगा आमच्या शाळेचा मेडिकलला लागला आणि त्याची गावात मिरवणूक निघाली आणि तेव्हा मला असं वाटलं की एम बी बी एसला गेलं तर मिरवणूक निघते आणि तेव्हा वाटलं की आपण एम बी बी एसला जावं.
हम्म. हम्म. अच्छा.
तोपर्यंत एम बी बी एसला जावं वगैरे असं काही वाटत नव्हतं. आणि पुढे चालून जो डोळ्याचा डॉक्टर झालो, काय झालं की डोळ्याच्या पेपरच्या दिवशी माझे सासरे वारले होते आणि म्हणून डोळ्याच्या विषयात मी नापास झालो होतो.
हम्म. बरं.
आणि त्याच्यानंतर मग सहा महिन्यांनी पास झाल्यानंतर जेव्हा मला पोस्ट ग्रॅज्युएट करायचं होतं तर तेव्हा जे हाऊस पोस्ट असते सहाशे रुपये मिळायची, तर ती मला दुसऱ्या विषयामध्ये मिळत नव्हती, कारण डोळ्यामध्येच मिळत होती.
हम्म. अगदी. हम्म.
बाकीच्या विषयात नापास झाल्यामुळे तीन टक्के मार्क कटत होते आणि फक्त सहा सहाशे रुपये पर मंथ मिळणार आहेत याच्यासाठी, कारण तेव्हा माझं लग्न झालं होतं, मला एक बाळ होतं आणि सहाशे रुपये पर मंथ मिळणार आहेत याच्यासाठी मी डोळ्याचा डोळ्याचा डॉक्टर झालो.
हम्म. हम्म. हम्म.
मग नंतर तो प्रवास जे जे मध्ये अनेकांनी बघितला आणि अनेक रुग्ण तुम्ही त्यांना दृष्टी दिलेली आहे. ही सगळी दृष्टी मिळाल्याच्या नंतर त्यांचा जो काही आउटपुट असतो तुमच्याबद्दलचा, तो बघितल्याच्या नंतर नेमक्या काय भावना असतात?
नाही, मुख्य कसं आहे की मला नेहमी असं विचारतात की तुम्ही एवढा वेळ काम का करता?
हं.
तर मी जेव्हा ऑपरेशन करतो आणि दुसऱ्या दिवशी त्यांना जेव्हा दिसायला लागतं तर तेव्हा त्यांच्या एक तर वृद्ध असतात, त्यांच्या चेहऱ्यावर एक हसू फुलतं, कारण दृष्टी आलेली असते आणि ते त्यांच्या त्या हाताने माझ्या गालावर हात ठेवून माझी माया करून मला आशीर्वाद देतात.
हं. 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 हं.
आणि हे रोज होतं असं, आणि त्यामुळे मला रोज इन्स्पिरेशन मिळतं या माणसांचं. ज्यांना दृष्टी नव्हती त्यांना दृष्टी आली, ज्यांची अधू झालती त्यांना चांगली दृष्टी आली, आणि त्यामुळं त्यांच्या चेहऱ्यावरचं जे हसू आहे ते मला रोज शक्ती देत राहतं आणि मी रोज जवळपास चौदा तास काम त्यांच्यासाठी करत राहतो.
हं. एखादा प्रसंग आठवतो का, की तो प्रसंग बघितला किंवा आजही तो प्रसंग तुमच्या स्मरणात आहे? एखादा रुग्ण आला असेल आणि त्यांनी दिलेली एखादी भेट असेल, ती कायम अजूनही तुम्ही जपून ठेवली.
नाही, मुख्य कसं आहे की मला मी काही कोणा रुग्णांची भेट घेत नाही, पण रुग्ण जे आहेत, हां, म्हणजे भेटणारे, तर बेसिक कसं आहे की माझ्याकडे अशा खूप स्टोऱ्या आहेत की ज्यांना दृष्टी नव्हती ते माझ्याकडे आले.
भेट म्हणजे अ, हो. हं. हं.
त्याच्यातली एक अशी आई होती जी पाथर्डीच्या माझ्या शिबिरात आली होती.
हं.
तर त्यांना आठ वर्षांचा बाळ होता, पण त्या डिली म्हणजे गरोदरपणे आंधळ्या झाल्या होत्या आणि डॉक्टरांनी पाठीमागचा पडदा तुटल्यामुळं त्याची शस्त्रक्रिया होणार नाही सांगितलं होतं.
हं. हं.
ते एका नर्स माझ्याकडे घेऊन आल्या आणि मी त्यांचं त्यांना म्हटलं की मला पाच मिनिटाची दृष्टी पाहिजे, मला हे माझं बाळ आठ वर्षाचं कसं दिसतंय ते बघायचं आहे.
हं. हं.
आणि त्यांची शस्त्रक्रिया केली, ती यशस्वी झाली. आणि मी पाहिलं की एक आई आठ वर्षानंतर आपल्या बाळाला कशी पाहते, म्हणजे ती तिच्या सर्वांगाचे अगदी मुके घेत होती, सर्वांगावरून तिचा हात फिरवत होती.
हं. हं.
तर हे जे आईचं हृदय असतं ते बाळाच्या प्रती काय असतं हे मी फार जवळून बघितलं.
हं.
असे खूप असे अनुभव आहेत की ज्या अनुभवामध्ये मला असं नेहमी वाटतं की जेव्हा त्यांना दिसतं तर त्यांच्या चेहऱ्यावरची जी खुशी आहे त्याला कुठेही कसलंही कंपॅरिझन करता येणार नाही.
करेक्ट. हं. अ, सर तुम्ही शासकीय सेवेत होतात, अनेक वर्ष शासकीय सेवा तुम्ही केली. पण अ, त्या सेवेतनं तुम्ही बाहेर पडलात. त्याचं काय कारण होतं की नेमकं तुम्हाला तिथनं बाहेर पडावं लागलं आणि तिथून बाहेर पडलं
नाही नाही मुख्यतः मी मुख्यतः कसं मी रिटायर झालो होतो. रिटायरमेंट नंतर मला ते एक्सटेन्शन दिलं होतं आणि मला असं वाटलं की बा कुणी असे स्टुडंट किंवा कुणी जर आपला त्रास देत असतील तर अशा वेळेस आपण तिथं काम करू नये, म्हणून मी तिथून सोडून माझा दुसरा दवाखाना जो आहे तो इथं दादरला मी सुरू केला.
हं. हं. हं.
आणि माझं जे काम आहे म्हणजे ह्यांना तर ते करत असताना आज इथेही मी जवळपास पस्तीस टक्के लोकांची चॅरिटीज करतो. म्हणजे त्यांना
हं.
ओके.
सगळ्यांनाच म्हणजे जे काही मदत करता येणं शक्य आहे ते मदत करत राहतो.
हां. सर, चॅलेंजेस काय होते? म्हणजे त्या सगळ्या प्रवाहातून बाहेर पडल्याच्या नंतर स्वतःचं काहीतरी निर्माण करायचं.
नाही नाही मुख्य चॅलेंजेस हे पैसे. म्हणजे आपल्याकडे हे करण्यासाठी पैसे नव्हते, आपल्याकडे मुंबईमध्ये जागा नव्हती, ही जागा आपण किरायाने घेतली आणि मग इथं सुरू करायचं.
अगदी.
पण एक गोष्ट पाहिली की त्या काळात जे चांगली कामं केली त्याच्यामुळे मित्र खूप जोडले गेले होते आणि सर्वच मित्र आपल्याला मदतीला धावून आले आणि त्यामुळे हे काम करणं मला सोपं गेलं आणि मला हे हॉस्पिटल सुरू करता आलं.
हं. अ, याच्यातनं तुम्ही मोफत अ, म्हणता किंवा तुमचा मोफत उपचार नाही, तर तुमचा जो पोलाइटनेस आहे, म्हणजे प्रत्येक आता दिवसभरात अनेक लोकं, आम्ही सुद्धा बघितलं की बाहेर प्रचंड गर्दी आहे. पण त्या प्रत्येक आलेल्या रुग्णाला अगदी प्रेमानं, आपुलकीनं विचारपूस करायची. तुमचं एक नाव आहे राज्यभरात, देशात. ते नाव मिळाल्याच्या नंतर ना अनेकांना एक ॲटिट्यूड किंवा तो ऑरा येऊन जातो. तर तो पोलाइटनेस टिकवून ठेवण्याचं काय कारण आहे? म्हणजे ते कसं जपलं?
कसं आहे गौरव, मी मजूर होतो, दहा वर्षे मजुरी करत होतो, मला काही शेती बीती काहीच नव्हती आणि एक अशिक्षित आईवडिलांचा मुलगा, त्याच्यानंतर इथं आल्यानंतर मुंबईत आल्यास संधी मिळाली, त्याचं मला काम करता आलं.
हं.
पण माझ्यातलं जे लहानपण आहे, जे मी आधी डोळ्याने बघितलंय ते मला विसरलेलं नाही आहे.
हं.
आणि म्हणून मला नेहमी असं वाटतं की अडचण माणूस माझ्याकडे उगीच नाही येणार आहे ना, अडचणीतच येणार आहे.
हं.
मग अडचणीत असणाऱ्या माणसांना आपण त्यांना जितकी शक्य होईल तेवढी मदत करायची. आणि मी काय मोठा नाही आहे मी, कारण माझ्याकडे जे रुग्ण येतात हा त्यांचा माझ्यावर एक गाढा विश्वास आहे म्हणून येतात. आणि मी नेहमी विचार करतो की मी नशीबवान आहे की ह्यांचा माझ्यावर विश्वास आहे. आणि म्हणून मला असं कधी वाटलं नाही की मी काय मोठा वगैरे आहे, कारण माझ्या नावातही लहानी आहे आणि मला असं वागायची सवयही नाही आहे.
हम्म. किती सुंदर अप्रोच आहे हा. अ, तुमच्याकडे आलेले रुग्ण आता अनेक ब्लाइंड असतील, तर ब्लाइंड रुग्णांमध्ये काही विशिष्ट प्रकारचे गुण जाणवतात का? म्हणजे सगळे प्रेमाने तुम्हाला काही त्रास देणारे पण असतात असं काही?
नाही नाही मुख्य मुख्य कसं आहे की मी तर एक तर अंधरुग्णांच्याकडनं माझी फीस वगैरे काही घेत नाही, एक इथंही घेत नाही.
<chuckles> हं. हं.
अंधरुग्ण कसं आहे, काही काही रुग्ण असतात ते अंधपणामुळं स्वतःच वैतागलेले असतात, त्यामुळे त्यांचा राग साहजिक आहे किंवा ते काय करू शकतील असे.
हं. हं.
पण तुला सांगतो, नाईन्टी पर्सेंट अंधरुग्ण हे अतिशय चांगले, अतिशय समजदार, एकदा दोन चार टक्के इकडे तिकडे असू शकतात, पण नॉर्मल रुग्णांच्या पेक्षा अंधरुग्ण हे अतिशय शिस्तबद्ध, खूप प्रेमळ, खूप प्रेम करणारी, अतिशय चांगली, सर्व ऐकणारी अशी माणसं आहेत.
क्या आता अलीकडे अ, लहान मुलांना तो जन्माला आला की मोबाईल देण्याचं एक फॅड लागलंय. रडतला की द्या मोबाईल. सर, याचा दूरगामी परिणाम कसा होणार आहे इथून पुढच्या पिढीवर?
हे बघा कसं आहे की मोबाईल एक आता अशी गोष्ट झाली आहे की ते लोक वापरणार आहेत.
पण मोबाईलमुळे त्याचा जो ब्ल्यू लाईट आहे तर त्यामुळे लहान मुलांच्या डोळ्यामध्ये चष्म्याचे नंबर दुपटीने तिपटीने वाढत आहेत.
हं.
लहान मुलांचे डोळे कोरडे पडत आहेत. त्यानंतर लहान मुलांना मोबाईल दिल्यामुळं त्यांची जी हुशारी आहे ती खूप कमी होत चालली आहे. आणि म्हणून एक ते सहा वर्षाच्या मुलाला मोबाईल तो रडला किंवा काही झाला तरी द्यायला नाही पाहिजे. त्याच्या डोळ्याची वाढ, त्याच्या मेंदूची वाढ ही सगळं होऊ द्यायला पाहिजे. पण आता आपल्याकडे काय झाले की मुलं जिद्दी झालेत, रागीट झालेत, ऐकत नाहीत. हे सगळं कारण आहे की आपण त्यांना मोबाईल देतो आणि आपल्याला काही वेळ पाहिजे असतो त्यांच्यापासनं, म्हणजे त्यांच्याकडे आपलं लक्ष न देता त्यांना वेळ द्यायचा, तर असं न होता म्हणजे टी व्ही बघायचा आहे मोबाईल द्या, ऐकत नाही मोबाईल द्या, जेवत नाही मोबाईल द्या, असं केलं नाही पाहिजे.
हं. करेक्ट आहे. <chuckles> हो. हं.
ज्याच्यामुळं त्याच्या स्वतःच्या म्हणजे हुशारीची कमी व्हायला, डोळा खराब व्हायला. सहा ते वीस वर्षापर्यंतच्या मुलांना एक तास बघायला काही हरकत नाही आणि आपल्या सगळ्यांनी दोन तासाच्या वर बघू नये. किंवा तो बोलायचा असेल तर आपण ते स्पीकर फोनवर किंवा ब्लूटूथ लावावा, कारण तो कानाला लावल्याने त्याच्या वेव आपल्या मेंदूत जाऊन मेंदूचे कॅन्सर होऊ शकतो.
हं.
आणि वेव सोळा ते अठरा इंचपर्यंत वेव असतात, म्हणून आपल्यापासनं अठरा इंच तो फोन दूर ठेवावा. समजा त्याला आपल्याला चार्ज करायचं तर बाहेर चार्ज करावं, जिथं आपण झोपतो तिथं चार्ज करू नये.
हं.
झोपेच्या आधी कमीत कमी दोन तास मोबाईल बघायचं बंद करावं. रोज कमीत कमी आपल्या नित्याच्या जीवनात दोन तास मोबाईल फ्री ठेवावं, ज्याच्यामुळे तुम्हाला इतर कामं करता येईल. मोबाईलमुळे कसं आहे की तुमची प्रगती थांबत चालली आहे, म्हणजे तुम्हाला विचार तुमचे थांबत चालले आहेत. आणि मी नेहमी आता सांगत चाललो आहे की दोन तास तर रोज बंद कराच, पण आठ दिवसात एक दिवस मोबाईलचा उपवास करा. <clears throat> म्हणजे जसं आपण बाकीचे उपवास करतो तसे एक दिवस मोबाईल वापरू नका, ज्याच्यामुळे तुमची जी स्वतःची बुद्धी आहे ही बुद्धी चालायला सुरू करेल.
हं.
आता काय केलंय की मोबाईलने आपला परावलंबी केला आहे, तर ते परावलंबन आपण दूर केलं पाहिजे असं मला वाटतं.
हं. सर, आपल्याकडे ना कळतं पण वळत नाही अशी स्थिती जनरली फार आहे. असं का होत असावं नेमकं म्हणजे?
त्याचं कारण असं आहे की आपण एकतर काय अडिक्ट होऊन जातो आणि आपण आपलं आपण अडिक्ट व्हायला हे आपल्या लक्षात येत नाही.
हं.
आणि म्हणून आपल्याकडे कसं आहे की काही असेल, समजा आपल्याला वजन वाढलं तर आपण रोज ठरवतो की आज मला आजपासून वजन कमी करायचं आहे, तर ते आपण सगळं म्हणून पंधरा दिवसांनी पुन्हा थांबवतो.
हं. कमी करायचं. हो.
म्हणजे प्रत्येक नवीन वर्ष आलं की मग वजन कमी करायचं, वाढदिवस आला वजन कमी करायचं, पण ते आपण करत नाही.
हं. हं. <chuckles> खरं आहे.
कारण कसं आहे की ज्या गोष्टी इझिली होतात तर त्या गोष्टी आपण करतो, पण ज्यांना थोडीशी मेहनत लागते, काय झालंय की मेहनत करण्याची जी ही आहे उर्मी आहे ते हळूहळू कमी होत चालली आणि म्हणून हे कळते पण वळत नाही असं झालं आहे.
हं. शेवटचे दोन प्रश्न, मला माहिती आहे बाहेर खूप रुग्ण थांबले आहेत. माझे दोन प्रश्न असे आहेत की आता शासकीय स्तरावरती दिव्यांगांसाठी अनेक अ, योजना येत आहेत, आरक्षण येत आहेत किंवा तो जो एक टक्का आहे अंधांसाठी त्या एक टक्का मिळवण्याच्या प्रक्रियेत तुमचा फार मोठा वाटा आहे असं मला माहिती आहे.
हो.
तर हे सगळं आल्याच्या नंतर या योजना खरंच तळागाळापर्यंत आजही पोहोचत नाहीत अशी स्थिती आहे. म्हणजे
नाही, त्याचं कारण असं झालंय, कारण काय झालंय की ह्या योजना खूपच चांगल्या योजना आहेत, म्हणजे तळागाळापर्यंत गेल्या पाहिजे.
हं.
पण काय झाले की जेव्हा मुलं अंध जन्मतात तेव्हा जेव्हा ते खेड्यात असतात तर त्यांच्याकडे दुर्लक्ष होतं, त्यांचं शिक्षण होत नाही.
हम्म.
आणि दुसरं कसं आहे की ज्यांना थोडंफार दिसतं तर ते ह्याचे सगळे फायदे घेऊन जातात, ज्यांना दिसत नाही त्यांच्यापर्यंत तो फायदा जात नाही. पण मला असं वाटतं <coughs> की योजना खूप चांगली आहे आणि त्यामुळे ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी सगळ्यांनी मिळून जर पुढे आलात तर याचा नक्की फायदा होईल.
हम्म. एक शेवटचा प्रश्न, तात्याराव लहाने सरांनी काही वर्षांपूर्वी दृष्टीच्या क्षेत्रात एक छोटंसं रोपटं लावलं होतं, आज त्याचा अंकुर होताना दिसतंय. इथून या सगळ्याचा प्रवास कसा असणार आहे किंवा अनेक अंध बांधवांना म्हणा किंवा इतर सर्वसामान्यांना तुम्ही काय मेसेज द्यायला जाता?
मी एवढाच मेसेज देईल की तुम्ही म्हणजे स्वतःचे डोळे खूप महत्त्वाचे असतात. ब्याऐंशी टक्के ज्ञान डोळ्यामुळे येतं आणि त्यामुळं बाकीच्या अवयवासारखं डोळ्याला तुम्ही असं कॅज्युअली घेऊ नका.
हम्म.
आपले लहान मुलांना तिसऱ्या वर्षी डोळे तपासून घ्या, कारण तेव्हा तपासले तर त्याच्यावर उपचार करणं गरजे करता येतात. पण आता जेव्हा तो मोठा होऊ द्या असं कोणी सांगत असेल तर ते ऐकू नका. त्याला भूल देऊन तपासून त्या लहान मुलांचे डोळे तपासून घ्यावे असं मला वाटतं. प्रत्येकाने तसं करावं आणि मोठ्यापणी चाळीसव्या वर्षी पुन्हा डोळे तपासून घ्यावे, कारण म्हणजे वृद्धपणाचे काही आजार चाळीसव्या वर्षी सुरू होतात. कमीत कमी दोन वेळा जरी डोळे तपासले तरी त्यांचा आजार आहे त्याच्यात आपला करता येणं शक्य आहे. आणि अंधबांधवांना येऊनच सांगेल की आपण सगळेजण मिळून की तुमच्यात एक वेगळी अशी दिव्य शक्ती असते आणि त्या दिव्य शक्तीचा फायदा घेऊन तुम्ही अभ्यास करा. अभ्यास करून एक टक्का नाहीच तर शंभर टक्क्यात तुम्हाला कुठेही अफसर होणं शक्य आहे. जर तुमच्याकडे चांगली हुशारी असेल, ज्ञान असेल तर त्याला कोणी नाही म्हणू शकत नाही. आणि म्हणून आपण स्वतःला असं समजू नका, तर तुम्ही मला असं म्हणायचं आहे की तुम्ही जास्त शक्तिमान समजा असं मला सांगायचं आहे आणि त्या तुमच्या ज्या दिव्य शक्ती आहे त्याचा उपयोग करून यशस्वी व्हा असं मला सगळ्यांना संदेश द्यायचा आहे.
अगदी बरोबर. Thank you sir, thank you. खरंच म्हणजे मला माहीत नाही आता एज विचारणं थोडंसं प्रॉब्लेमॅटिक असतं, पण तुम्ही आजही खूप यंग वाटता आणि मला असं वाटतं की मोदींपेक्षा जास्त आनंद तुम्हाला मिळत असेल या सगळ्या प्रक्रियेमधनं.
हो,
म्हणजे
नाही, मुख्य कसं आहे की मी आता एकोणसत्तर वर्षाचा आहे आणि आणि त्याच्यात एक आणि त्याच्यानंतरही सांगतो की मला सकाळी मी आज माझं काम साडेआठला सुरू करतो आणि दहा वाजता संपवतो.
वाटत नाही, कोणाला वाटत असेल कमेंटमध्ये पण उत्तर येतील आता. हम्म.
पण हे जे आणि हे देखील माझं किडनी बदललेलं आहे, माझं स्वतःचं किडनी नाही आहे, त्याच्यासाठीच मुंबईला आलो होतो.
थकत कसं नाही सर तुम्ही आता? <chuckles>
माझ्या आईने, माझ्या अंजनाबाई आई आता नाही आहेत, एकोणीसशे पंच्याण्णवला मला किडनी दिली आहे आणि आता मला किडनी माझ्या आईच्या किडनीवर मी आता गेली एकतीस वर्ष काम करतो. तर हे अवयवदानमुळं मी जिवंत आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं की माझा दुसरा जन्म आहे आणि हा मला जर ज्यांना अंध आहे, ज्यांना दृष्टी देण्याच्या कामी आला, तर ह्याच्याहून चांगलं काही असू शकत नाही.
हा. क्या बात!
माझ्या ते आईचे आशीर्वाद आहेत आणि त्या आशीर्वादाने मी जेवढी शक्य आहे तेवढी सेवा पुढे करत राहणार आहे. माझी अशी इच्छा आहे की मी हयात असेपर्यंत माझ्या हातून रुग्णांना दृष्टी मिळत राहावं.
क्या बात है सर. मंडळी, अ, अनेक पुरस्कार सरांना प्राप्त झाले आहेत, पण त्या सगळ्या पुरस्कारांच्या पलीकडं त्यांच्या अंतरंगात असलेलं जे काही समाधान आहे ते खऱ्या अर्थानं फार मोठं आहे. आणि मला वाटतं तीच अ, दृष्टी सरांकडे दृष्टी म्हणजे असं जनरली म्हणतो ना आपण की दृष्टीपेक्षा दृष्टिकोन फार महत्त्वाचा असतो, तर तो दृष्टिकोन अनेकांना दृष्टी देण्याचं काम करतो असं म्हणता येईल. ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. इथेच थांबतोय. पाहत राहा नव्या युगातला नवा मीडिया अर्थात GauravMarathi.